आजच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीचा शुभ मुहूर्त आणि पूजाविधी याविषयी माहिती घेणार आहोत. अश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या तेराव्या दिवसाला धनत्रयोदशी किंवा धनतेरस असे म्हणतात. यावर्षी धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी होणार आहे. या शुभतिथीपासून दिवाळीचा सण सुरुवात होतो. या दिवशी भगवान धन्वंतरी, लक्ष्मी देवी आणि संपत्तीची देवता कुबेर यांची पूजा करण्याची परंपरा आहे. यंदा धनत्रयोदशीच्या पूजेचा मुहूर्त कधी आहे, तसेच पूजेचा विधी हे सर्व काही या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. धनतेरस या दिवशी सोने, चांदी, भांडी किंवा इतर मौल्यवान धातूच्या वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. जर तुम्हाला धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं किंवा चांदीची खरेदी करायची असेल तर अमृत काळात ते खरेदी करावे. अठरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटे ते सकाळी दहा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत अमृतकाळ आहे. या काळात सोने आणि चांदी खरेदी केल्याने जीवनात सुखसंपत्तीत वाढ होते असे म्हणतात. पूजेचा शुभ मुहूर्त. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता आणि कुबेर देवाची पूजा करण्यासाठी सायंकाळी सात वाजून सोळा मिनिटे ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. धनत्रयोदशीच्या पूजेची पद्धत. या दिवशी देवघर स्वच्छ करावे. ईशान्य दिशेला चौरंगावर भगवान धन्वंतरी, कुबेर देव, लक्ष्मी देवी आणि गणपतीची मूर्ती ठेवावी. या चौरंगासमोर रांगोळी काढावी, दिवा लावावा. पूजेत कलश, धान्य, सोन्या चांदीची नाणी, दागिने, पैसे आणि धने ठेवावे. सर्वात आधी गणपतीची पूजा करावी. यानंतर सर्व देवांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहावे. देवाला फळे, मिठाईचा नैवेद्य दाखवावा. खरेदी केलेल्या नवीन वस्तूही पूजेत ठेवून पूजा करावी. यानंतर या वस्तू वापरायला काढाव्यात आणि शेवटी धूपदीप आरती करावी. यासोबत हेही महत्त्वाचे मानले जाते, धनत्रयोदशीला गायीची पूजा करणे अत्यंत पवित्र मानले जाते. या दिवशी घराच्या मुख्य दरवाजाच्या दक्षिण दिशेला तूप किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. ओम धन्वंतरे नमः आणि ओम नमो भगवते महा सुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरे या मंत्राचा जप करावा. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारे चांगली माहिती मिळाली असेल. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच महत्त्वाच्या माहितींसाठी. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, कारण अशीच नोटिफिकेशन जे आहे ती तुम्हाला अशा महत्त्वाच्या व्हिडिओजची भेटत जाईल. तर चला अशाच पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात.